नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, उबाठाला अखेरची घरघर लागली आहे असं दिसतंय. उद्धव ठाकरे यांनी भाजपशी गद्दारी केली. भाजपला सोडून ते शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसले, काँग्रेसला जवळ केलं. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना 2.5 वर्षाची मुख्यमंत्रीपद मिळालं, परंतु त्याची जबर किंमत सध्या उद्धव ठाकरे मोजतायत. पक्ष हातातून गेला, निवडणूक चिन्ह गेलं, राज्याची सत्ता गेली, आता तर मुंबई महापालिकेची सत्ताही गेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या हातात आता काही राहिलेलं नाही. म्हणजे परिस्थिती एवढी वाईट आहे की मुंबईचे नगरसेवक हेही त्यांचं किती ऐकतात हा प्रश्नच आहे. चंद्रपुरात ते पाहायला मिळालं. चंद्रपूरच्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंचं ऐकलं नाही, ते भाजपसोबत बसले आणि चंद्रपूरमध्ये भाजपचा महापौर आला आहे. ठाकरे शिवसेनेच्या मदतीने भाजपने चंद्रपूरमध्ये आपला महापौर आणला आहे. म्हणजे भाजप आणि ठाकरे सेना असं एक विचित्र विचित्र युती पाहायला मिळते आहे. पूर्ण महाराष्ट्रात फक्त चंद्रपूरमध्ये ते झालं आहे. आता चंद्रपूरमध्ये परिस्थिती अशी होती की तिथे काँग्रेसला सर्वात जास्त जागा मिळाल्या होत्या, सर्वाधिक जागा, त्यामुळे काँग्रेसचा महापौर होणार हे ठरलं होतं. परंतु काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजी, प्रतिभा धानोरकर खासदार आणि इकडे मंत्री म्हणजे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार या दोघांमधली गटबाजी, अंतर्गत वाद यामुळे काँग्रेस रस्त्यावर आली आहे चंद्रपूरमध्ये. आणि चंद्रपूरमध्ये जे सुरू आहे तेच महाराष्ट्रात सर्वत्र सुरू आहे. आता म्हणजे पहा, उबाठाचे फक्त 6 नगरसेवक आहेत.
आणि त्या 6साठी सर्व अडवून बसलं होतं. म्हणजे उबाठा भाजपलाही म्हणू शकली असती की <clears throat> आम्हाला महापौर द्या, आम्हाला महापौर द्या, परंतु उबाठा भाजप पुढे एवढी दादागिरी करू शकले नाही. निमूटपणे त्यांनी उपमहापौर पद घेतलं आहे. ते सव्वा सव्वा वर्षाचं म्हणतायत, परंतु भाजप पुढे त्यांना महापौर पद देईल अशात काही भाग नाही. शेवटी हे राजकारण आहे आणि राजकारणात काही होऊ शकतं, काही म्हणजे काही होऊ शकते. आणि तेच आता आपल्या चंद्रपूरमध्ये पाहायला मिळालं आहे. आजचा शत्रू उद्याचा मित्र बनतो, उद्याचा मित्र आजचा शत्रू बनतो. कोणी कुणाचं नाही राजकारणात. परंतु राजकारण हे क्षणिक आहे. अशा अस्थिर राजकारणाची प्रयोगशाळा चंद्रपूर झाला आहे का? काँग्रेस मोठा पक्ष आहे, पण महापौर झाला भाजपचा. सर्वाधिक जागा काँग्रेसकडे असताना महापौर भाजपचा झाला आहे. उद्धव ठाकरेंचा पक्ष आपले नगरसेवक घेऊन भाजपच्या मदतीलाही धावला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात हे प्रथमच पाहायला मिळत आहे की भाजप आणि ठाकरे. आता आपल्याला हे माहीत नाही, <clears throat> स्थानिक पातळीवर तो निर्णय झाला आहे असं ठाकरे सेनेचे नेते म्हणतायत, परंतु हे असं होऊ शकत नाही. म्हणजे एवढा मोठा निर्णय आहे, जेव्हा की संजय राऊतांनी म्हटलं होतं की बाबा भाजपसोबत बसायचं नाही, आम्ही सांगितलं आहे, तरीही नगरसेवक भाजपसोबत बसले. याचा अर्थ ठाकरे सेनेचे नगरसेवक म्हणजे उद्धव ठाकरेंचे नगरसेवक उद्धव ठाकरेंचंच आता ऐकत नाहीत, ऐकायला तयार नाहीत, कारण त्यांना आपल्या नेत्याची ताकद लक्षात आली आहे. उद्धव ठाकरेंचे नगरसेवक उद्धव ठाकरेंचं ऐकत नाहीत. उद्धव ठाकरेंचं कंट्रोल आता नावापुरता आहे, रेकॉर्डपुरता आहे. उद्धव ठाकरेंचं रिमोट कंट्रोल केव्हाच बंद पडलं आहे, बॅटरी गेली त्याची. त्यामुळे उबाठाची अवस्था, केविलवाणी अवस्था लक्षात आपण येऊ शकते. आणि नगरसेवक हुशार आहेत, प्राणी आहेत, त्यांनी आपल्या नेत्याची अवस्था ओळखली आणि आपल्या मताप्रमाणे निर्णय केला सत्सद विवेक बुद्धीप्रमाणे ते भाजपसोबत बसले. उद्या ते भाजपमध्ये येऊ शकतात, भाजपसोबत बसू शकतात.
हे निवडणुकांचं राजकारण आहे. हे असलंच राजकारण करून काँग्रेसने गेली कित्येक वर्षे महाराष्ट्रात सत्ता गाजवली. प्रॉब्लेम असा आहे, उद्धव ठाकरेंना निवडणुका जिंकता येत नाहीत, ते घराच्या बाहेरच पडत नाहीत. तर गेल्या 2-3 निवडणुका पहा तुम्ही, उद्धव ठाकरे घराच्या बाहेर पडलेच नाहीत, राज ठाकरे. मग तुम्ही घराच्या बाहेरच पडणार नाही, मग जिंकणार कसे? लोकांमध्ये जाणार नाही तर मग लोकांची मतं मिळतील कशी? त्यांना गर्व आहे की आमच्याकडे ब्रँड आहे, ठाकरे ब्रँड. परंतु आता ठाकरे ब्रँडची हवा आता गेली आहे. सध्या देवाभाऊचा ब्रँड चालतो आहे. सध्या देवा ब्रँड जोरात आहे आणि देवा ब्रँडच्या भरोश्यावर सध्या महापालिका आणि आता तर जिल्हा परिषदसुद्धा आले आहेत. हा काळाचा महिमा आहे. परंतु एकूणच चंद्रपूरच्या महापौराच्या निवडणुकीचा निकाल हा महाराष्ट्रात राजकारण कोणत्या दिशेला निघाला आहे त्याचा एक थर्मामीटर आहे. येणाऱ्या काळात राजकारणामध्ये मोठ्या उलथापालथी होणार आहेत, लिहून ठेवा तुम्ही. आणि तसं झालं तर आश्चर्याचा धक्का बसू नये. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.